या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
जुन्नर तालुका पंचायत समिती गट आरक्षण दोन हजार पंचवीस जाहीर. उदापूर अनुसूचित जमाती, डिंगोरे सर्वसाधारण महिला, ओतूर सर्वसाधारण, धालेवाडीतर्फे हवेली सर्वसाधारण महिला, पिंपळवंडी सर्वसाधारण, आळे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, राजुरी सर्वसाधारण, बेल्हे नागरिकांचा मागास प्रवर्ग, बोरी बुद्रुक सर्वसाधारण, खोडद नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, नारायणगाव अनुसूचित जाती महिला, वारुळवाडी सर्वसाधारण महिला, सावरगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग, कुसूर सर्वसाधारण, बारव अनुसूचित जमाती महिला, तांबे अनुसूचित जमाती महिला.